श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि ते उपस्थित असलेल्या प्रबोधनाला उपस्थित असलेल्या सर्व स्वामी स्वरूप भक्तांना माझे प्रणाम. त्यांच्या अंतरात्म्यात असलेल्या स्वामींना माझे कोटी कोटी प्रणाम. आजच्या प्रबोधनाचा विषय आहे मिथुन रास. आणि मिथुन रास ही राशीचक्रातील तिसरी रास आहे. तुमच्या घरामध्ये कोणी मिथुन राशीची व्यक्ती असेल तर तुम्ही त्या व्यक्तीशी स्वभाव कसा असतो, काय असतो ते मॅच करू शकता. मी मागे पण तुम्हाला सांगितलं होतं की नुसतं राशीनुसार व्यक्तिमत्व घडत नाही, त्या राशीच्या व्यक्ती व त्यांची लग्न, लग्न म्हणजे ते जन्माला आले त्यावेळच्या ग्रहाची स्थिती, या दोघांवरती त्यांचा स्वभाव ठरलेला असतो. तर आज आपण बघणार आहोत मिथुन राशीची लोक. आता मिथुन राशीला इंग्लिशमध्ये Gemini म्हणतो आपण. ही राशीचक्रातील 12वी राशीपैकी तिसरी रास आहे. आणि ह्या राशीचा स्वामी जो आहे बुध आहे, जे ह्या बुध ग्रहाची या राशीवरती मालकी आहे. आणि दुसरं ही वायुतत्वाची रास आहे, बरोबर. सूर्य या राशीत लक्षात ठेवा, सूर्य जो आहे या राशीमध्ये 21 मे पासून ते 21 जून पर्यंत असतो, बरोबर. म्हणजे आतापर्यंत तर सूर्य कुठल्या राशीत आहे? मिथुनमध्ये आहे. कारण काय अजून 21 जून संपलेला नाहीये, आता 15 जून चालू आहे. तर 21 जून पर्यंत सूर्य या राशीत राहणार आहे. आणि ह्या राशीच्या ह्याच्यामध्ये जो नक्षत्र तयार होतात किंवा राशीचे जी आहे त्या राशीमध्ये 66 तारे, 66 स्टार्स हे मिळून ही रास तयार होते, बरोबर. आणि ह्या स्टारमध्ये पोलक्स नावाचा स्टार सर्वात मोठा असतो. आपल्याकडे जसं राशीला महत्त्व आहे तसं परदेशामध्ये सुद्धा राशींचं महत्त्व आहे. ज्या 7 सभ्य संस्कृती होत्या त्यामध्ये ग्रीक संस्कृती एक होती, तिच्यामध्ये या राशीला कॅटस आणि पोलक्स या दोन जुळ्याची नावं दिली होती, म्हणून तिला Gemini, जेमिनीचा अर्थ होतो जुळे, म्हणून ते Gemini तिला मानलेलं आहे.
तर ही अशा पद्धतीची ही रास आहे. आता ह्या राशीचं जे प्रतीक आहे, तुम्ही बघितलं असेल या राशीचं प्रतीक, तर एक स्त्री आणि एक पुरुष आहे, बरोबर? तुम्ही जर जेव्हा बघाल तर त्याचं काय, एक स्त्री आहे आणि एक पुरुष आहे. त्यामध्ये तुम्हाला राशी चक्र जर ते बघितलं तर तुम्हाला तसंच होतं. आता ह्या राशी जी आहेत, मिथुन रास जी आहे, याच्यात ती स्त्री पुरुष कसे आलिंगबद्ध असे आहेत, आलिंगन दिलेलं आहे असं दाखवलं गेलेलं आहे, किंवा ती स्त्री खाली मान घातलेली आणि तो पुरुष ती अशी बोलतोय अशा प्रकारचं ते दिसून येतं. आता बुध हा जो अतिशय चपळ असा ग्रह आहे, जी पृथ्वी 365 दिवसात सूर्याला प्रदक्षिणा घालते, तो 88 दिवसामध्ये बुध हा प्रदक्षिणा घालतो आणि ज्या वर्षातून 2 ते 3 वेळा तो वक्री होतो, म्हणजे तो स्पीड वाढतो त्याचा काही वेळा. तर ही जी रास आहे, ही रास दोन त्यामध्ये चित्र आहेत बघा, एक स्त्री आणि एक पुरुष. त्याचा अर्थ कसा होतो, दोन स्वभावाची, पुरुषाचा स्वभाव वेगळा असतो, स्त्रीचा स्वभाव वेगळा असतो. तर द्विस्वभावी राशी आहे, म्हणजे त्यामध्ये दोन स्वभाव तुम्हाला आढळून येतात. आणि ही रास जी आहे ही मृगशीर्ष नक्षत्राच्या तिसऱ्या चरणात ती येते. तिसऱ्या चरणात जेव्हा येते ही रास, त्यावेळी त्या स्वामी असतो मंगळ, शुक्र, हे दोन स्वामी ते येतात. आणि मंगळ आणि शुक्राची माया यावरती आपल्याला जास्त दिसून येते. आता ही लोक जी आहेत स्वभावाने अतिशय प्रेमळ असतात, खूप म्हणजे अतिशय छान, म्हणजे आपण जसं वृषभ राशीची लोक रोमॅन्टिक असतात तशाच प्रकारे, पण तेवढे नाहीत, पण हे पण प्रेमळ तसेच रोमॅन्टिक लोक असतात. आणि ह्यांना जोडीदारा हा महत्वाचा आधार असतो. पण ह्यांच्या घरामध्ये नेहमी घरगुती कारणावरून अनेक वेळा तणाव निर्माण होतो. आता ह्याच्यामध्ये मंगळ आणि शुक्राची युती येते, कशामध्ये येते, ती मृगशिरा नक्षत्रामुळे येते. आणि ह्यामुळे काय होते, ह्या लोकांचे आजाराचं निदान करण्याची क्षमता खूप चांगली असते. पटकन कुठल्या गोष्टीचं निदान ते आजारपणाचं करू शकतात. आता ह्या लोकांच्या बद्दल आपण जेव्हा बघतो थोडक्यात मी तुम्हाला काय काय गोष्टी सांगतो. या लोकांना वाहनाची चांगली माहिती असते, इलेक्ट्रॉनिक्स, मशिनरी यांची चांगली माहिती असते. भौतिक साधनांचं त्यांना खूप आकर्षण असतं. खूप छान पद्धतीने ते सजवासजवीच्या गोष्टी ते करत असतात. आणि बुद्धीची कारक देवता त्यावरती असल्यामुळे, बुधाची रास असल्यामुळे, बुध हा त्यांचा स्वामी असल्यामुळे हे बुद्धिमान खूप असतात. ही प्रचंड बुद्धिमान लोक असतात. म्हणजे यांच्याकडे इंटलेक्च्युअल खूप असतात. ही लोक कुठल्या गोष्टीसाठी अडून बसत नाहीत. ही लोक टेक्निकल गोष्टीमध्ये खूप पुढे असतात. तसंच मृगशिरा नक्षत्रात असल्यामुळे ही व्यक्ती वचनाची पूर्तता करण्यास, कारण मंगळ जो आहे तो वचनपूर्तीचा कारक आहे, वचन पूर्तता करण्यास एक कटिबद्ध असतं. एकदा का शब्द दिला म्हणजे दिला, ते शब्द मोडत नाहीत. हे खूप शब्दाला पक्के असतात. यांच्या म्हणजे ही लोक जी आहेत शब्द देत नाहीत, पण दिला तर ते मोडत नाहीत. ते कटिबद्ध त्या व्यक्तीशी, त्या गोष्टीशी राहतात. आता ह्या व्यक्तींचे मित्र सुद्धा जर बघितलं तर जास्त नसतात. हे मित्र जेव्हा करतात ना, ते फायदा तोटा हे बघूनच करतात. मला फायद्याचा असेल तर ते मित्र करतात. यांचे फार कमी मित्र असतात, 3 ते 4 असतील जास्तीत जास्त. आणि दुसरे खूप बोलायला खूप आवडतं त्यांना, खूप बोलायला आवडतं. यांच्या वाणीवरती खूप, वाणीचा खूप प्रभाव असतो. हे चांगले रेडिओ जॉकी होऊ शकतात, हे चांगले अभिनेते होऊ शकतात. कारण बोलण्याचं ज्या ज्या ठिकाणी कार्य आहे त्या त्या ठिकाणी हे खूप माहीर असतात. हे व्यवसाय सुद्धा बोलण्याच्या माध्यमातून वाढवतात. ते आकर्षक बोलतात आणि लोकांना आकर्षित करून घेतात. अट्रॅक्ट करून घेण्याची क्षमता त्यांच्या बोलण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असते. खूप म्हणजे खूप वाचाळ हे लोक असतात आणि छान बोलतात, सुंदर बोलतात, रोमॅन्टिक बोलतात. त्या लोक त्यांच्याकडे आकर्षली जातात आणि मुद्देसूद बोलतात. आता ह्या राशीचं प्रभुत्व कोण वाढवतं तर गुरु, मंगळ, शुक्र आणि राहू, बुध तर आहेच, हे यांच्या शक्ती वाढवतात. म्हणजे यांच्यासाठी हे 4 ग्रह मी सांगितले हे फार महत्त्वाचे असतात. या लोकांमध्ये नवीन नवीन ज्ञान समजून घेण्यासाठी खूप उत्सुकता असते. नवीन नवीन गोष्टी करायला त्यांना खूप आवडतं. नवीन नवीन गोष्टी केल्याने त्यांना आनंद निर्माण होतो, त्यांच्यामध्ये आनंद वाढत जातो. अशा ह्या स्वरूपाची लोक असतात.
आता हे कसे असतात, तर ही लोक खूप तेजस्वी असतात, म्हणजे शरीराने धष्टपुष्ट असतात. त्यानंतर ही जी लोक आहेत ही मनाने खूप स्वच्छ आणि निर्मळ असतात. म्हणजे ही कोणाला त्रास देत नाहीत, ही कोणालाही आद्यामध्ये पडत नाहीत. ते आपलं काम भलं आणि आपलं आपण भलं, हे त्यांचं एक वैशिष्ट्य आहे. हे लोक ज्या ठिकाणी जातात तिथे आकर्षणाचं केंद्र बनतात. लोक त्यांच्याबद्दल विचारणा करतात, त्यांना फिरायला आवडतं, गायन आवडतं, नवीन नवीन ज्ञान शिकायला त्यांना आवडतं, सर्व गोष्टी समजून घ्यायला त्यांना आवडतात. हे राजकारणामध्ये खूप चतुर असतात, दयावान असतात, दृढ संकल्पी असतात, धार्मिक असतात आणि सर्वांशी एक समान व्यवहार ठेवतात. हे प्रामाणिक असतात, सभ्य असतात आणि सहनशील खूप असतात आणि ते कुठले काम खूप विचारपूर्वक करतात. त्यांना निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात खूप कमी असते, ते निर्णय घेऊ शकत नाहीत. एखादा निर्णय घ्यायचा म्हटलं की ते अडकून बसतात. कारण का, तर त्यांना त्या गोष्टीचे नकारात्मक आणि सकारात्मक भरपूर गोष्टी दिसायला लागतात आणि त्यामुळे त्या एकाच गोष्टीवरती अडकून बसतात आणि त्यामुळे ते निर्णय घेऊ शकत नाहीत. निर्णय घ्यायच्या वेळी त्यांना काय वाटतं, अरे हा निर्णय घेतला तर हे चुकीचं होईल, ते चुकीचं होईल, असं होईल, तसं होईल, अनेक गोष्टी त्यांना दिसत राहतात आणि त्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता त्यांची कमजोर असते. ते कुठल्याही गोष्टीवर निर्णय पटकन घेऊ शकत नाहीत आणि लवकर बोर पण होतात ते लोक. जास्त एखाद्या रिलेशनमध्ये पण राहत नाहीत. एक्सटर्नल अफेअर्स त्यांचे होतात पण जास्त वेळ राहत पण नाहीत, कारण ते उभून लगेच बोर होतात त्या गोष्टीमध्ये. त्यांना वेगळं काहीतरी समाजापेक्षा वेगळं करायची साहस त्यांच्यामध्ये अजिबात नसतं. दुसरं, चंचल प्रकृती असते, वायुतत्व आहे, त्यामुळे एका जागी ते स्थिर कधीच राहत नाहीत. फार कमी वेळा ते स्थिर तुम्हाला एका ठिकाणी दिसून येतात. गतिमानता ही त्यांची एक वैशिष्ट्य आहे, हे तुम्हाला कायम दिसेल. ही लोक गतिमान दिसतात तुम्हाला, एकाच ठिकाणी नसतात ते कधीच, कारण चंचल निर्णय सुद्धा ते चंचलतेनेच घेतात आणि मग ते निर्णय घेताना मग मागे पुढे मागे पुढे पण करत असतात.
म्हणजे त्यांच्यामध्ये जर आपण चांगले जे गुण आहेत ते चांगले गुण कुठले आहेत? ते प्रामाणिक आहेत, ते कष्टाळू, प्रचंड कष्टाळू असतात, प्रचंड बुद्धिमान असतात, टेक्नोस्वावी म्हणतो आपण, ज्यांना टेक्नॉलॉजी खूप आवड असते ते असतात, राजकारणामध्ये ते पुढं असतात, बोलण्यामध्ये पुढं असतात, त्यांच्या बोलण्यात लोक भुलतात, त्यांच्याकडे लोक आकर्षित होतात. हे त्यांचा मेन वैशिष्ट्य आहेत. पण तेच त्यांचे निगेटिव्ह पॉईंट्स काय? ते एक जागी स्थिर नसतात, ते कुठलाही निर्णय घ्यायला त्यांची क्षमता कमी पडते, त्यानंतर अस्वस्थता जास्त होते, मनातल्या गोष्टी मग ते बोलू शकत नाहीत, घुसमट होत राहते, हे करू की ते करू, हे करू की ते करू, अशी त्यांची परिस्थिती होते. बोलायला तर खूप आवडतं आणि कधी आबोला सुद्धा ते आवडून करून बसतात. जर एखाद्याच्या कुंडलीमध्ये जे मिथुन रास आहे त्या मिथुन राशीच्या कुंडलीमध्ये राहू आणि शनी एकत्र असतील तर जे शिक्षण खूप वाढतं, ते पेट्रोल वाहन क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करतात. आता ह्यांचं कसं आहे की आखून दिलेल्या रेषेत राहून काम ते करतात, म्हणजे टार्गेटेड फोकस काम करतात. ते ठरलेलं काम ते करणार म्हणजे करणार, पण वेळेत करतील की नाही शंका आहे. पण त्यांचं दुसरं अजून एक वैशिष्ट्य आहे की ते बारीक लक्ष सर्वांवर ठेवून असतात, ऑब्झर्वेशन त्यांचं स्ट्रॉंग असतं, प्रत्येकावर त्यांचं बारीक लक्ष असतं आणि त्यांना वाटत असतं की आपण जसं इंटेलेक्च्युअल आहोत तसेच बाकीच्यांना पण इंटेलेक्च्युअल असलं पाहिजे. आणि जर ती व्यक्ती जशी इंटेलेक्च्युअल असेल तर त्यांचं त्यांच्याशी पटत नाही, मग वादविवाद होतात. बायको जर त्यांच्या इंटेलेक्च्युअल नसेल तर वादविवाद होतात, किंवा बायकोचं एक वेगळं आणि त्यांना म्हणायचं वेगळं असतं, तिला जर समजून घेतलं नाही तिने तर मग घरामध्ये वादविवाद होतात. त्यांना अपेक्षा असते की बायकोनी त्यांना समजून घेतलं पाहिजे, किंवा नवऱ्याने बायको जर मिथुन राशी असेल तिला वाटतं की नवऱ्याने तिचं समजून घेतलं पाहिजे, मी जशी इंटेलेक्च्युअल आहे तसे नवरा पण असलाच पाहिजे. हा त्यामुळे वादविवाद घरामध्ये होतात, कारण त्यांना सर्वांनाच ते बघत असतात माझ्यासारखे कोण इंटेलेक्च्युअल आहे का. तर ही रास जी आहे ही इंटेलेक्च्युअल रास आहे, पण ती वायुतत्वाची पण आहे आणि ते द्विस्वभावी आहे, त्यामुळे चंचलता पण आहे, स्थैर्य पण त्यांच्या राशीत आपल्याला दिसून येतं. जर यांच्या कुंडलीमध्ये गुरु आणि मंगळ एकत्र असतील तर ते कार्यक्षेत्रामध्ये उच्च पदावर पोहोचतात.
आणि ही लोक स्वतःच्या विचारात हरवून बसलेले असतात काय, तुम्ही बघा कधीही ही लोक तुम्हाला बसलेले असेल तरी विचार कुठल्या तरी हरवले असतील, कुठल्या तरी कामातच हरवलेले असतील. ते आपल्या स्वतःच्या विचारात गुंग असतात, ते स्वतःच्याच काहीतरी चालू असेल त्यांचं. त्यांना नवीन नवीन शिकायला आवडतं, नवीन नवीन शिकवायला पण आवडतं. नवीन नवीन घटना म्हणजे त्यांच्या जीवनात ते आल्या तर ते एकदम ॲग्रेसिव्हली आनंदाने ते स्वीकारतात, त्यांना आवडतात त्या गोष्टी करायला. म्हणजे हे लोक दूरदृष्टी असते, बहुमुखी प्रतिभा असते आणि चातुर्याने काम करण्याची क्षमता सुद्धा त्यांच्याकडे असते. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला बुद्धीचं काम आहे त्या त्या ठिकाणी ही जी लोक आहेत ही खूप पुढे जातात. आणि ज्या ठिकाणी बुद्धीचं काम नाही ते काम ते कधीच तुम्हाला करताना दिसून येत नाही, त्यांना ते आवडतच नाही. मग त्यांच्या मित्र असे कुठले आहेत? वृषभ आहे, कन्या आहे, तुला आहे, मकर आहे, कुंभ राशी आहेत. बरं, त्यांचं भाग्यशाली वर्ष कुठले असतात? 33 ते 46 या वर्षात त्यांच्यासाठी खूप शुभ असतात. बुधवार शुभ आहे, 7 नंबर त्यांचा लकी आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये. आणि ही कायम मुडी असतात, ही लोक ही कायम मुडी असतात. मग त्यांना जर चांगलं वाटलं की ते खूप छान वागतात तुमच्याशी, खूप चांगलं वागतील, चांगलं बोलतील. आणि त्यांचा मूड नसेल ना ते चिडचिड करतील किंवा एका ठिकाणी जाऊन बसून राहतील, तुमच्याशी बोलणारच नाहीत, अजिबात बोलणार नाहीत. अशी लोक असतात. तर ही तसं बघितलं एकदम चंचल आणि चंचल आहे पण बुद्धीची कारक आहे. ज्यांचं बोलणं वागणं हे लोकांना रुबाब पाडणार असतं. ते आपला मुद्दे इतरांसमोर खुबीने मांडू शकतात. बौद्धिक वैचारिक परिवर्तन करण्यात त्यांना यश येतं. त्यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते. अशा पद्धतीने ही लोक असतात. तर ह्या लोकांचा जो अभ्यास आपण जेव्हा आपल्या शेजारी लोक असतात ह्या पद्धतीची, तर ह्या लोकांच्या बद्दल आपण हे बघितलं पाहिजे, ही लोक आपल्या शेजारी आहेत, आपल्या बरोबरी आहेत, आपल्या घरात आहेत, तर आपण त्यांच्याशी कशा पद्धतीने वागलं पाहिजे.
म्हणजे ही लोक जर आपल्या घरात असतील, तुमच्या घरात जर ही लोक असतील अशा बुध राशीची म्हणजे मिथुनेची, तर तुम्हाला समजून घ्यायचं की आपल्या त्यांच्यावर कशा पद्धतीने वागायचं आहे. आता यांचा रंग जो आहे हिरवा रंग हा त्यांच्यासाठी अतिशय मानला गेलेला आहे चांगला, बरोबर, त्यांच्यासाठी अतिशय चांगला असा मानला गेलेला आहे. त्यांनी पन्ना धारण केलं तर त्यांना खूप चांगलं यश मिळू शकतं. आता ह्या लोकांचं जे जीवन आहे, ह्या लोकांचं जीवन कसं असतं की प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये काही ना काही गोष्टी असतात, बरोबर. यांची प्रेम प्रकरणं कधी सफल होत नाहीत, असफल होतात, बरोबर. कारण की हे कसे चंचल असं, हे एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाणारे लोक असतात, त्यामुळे त्यांच्या इथे ठिकाणी काय आता ठराविक आकर्षण आहे, तर त्यानंतर त्यांचं जीवन तिथे टिकत नाही. पण लग्न झाल्यानंतर ते खूप निष्ठावान राहतात, आपल्या पत्नीशी, आपल्या दाम्पत्य जीवनाशी ते निष्ठावान राहतात ते लोक. त्यांचं वैवाहिक जीवन कसं असतं, तर यांचं वैवाहिक जीवन कसं असतं, सुरुवातीला खूप छान असतं, त्यानंतर ते एक प्रकारचं ॲडजस्टमेंट किंवा अबोला या पद्धतीचं जीवन चालतं त्यांचं. म्हणजे अबोला असतो एका अर्थाने, ते हा घरात आहेत ठीक आहे, आपण चालले चालले असंच पद्धतीने चालले असतं, त्यांना जास्त त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नंतर राहत नाही त्या लोकांना. तर मिथुन राशीची जी व्यक्ती आहेत ही जे असतील तर आपल्याला लक्षात येईल की त्यांचं कशा पद्धतीचं जीवन आहे. त्यांना फिरायला आवडतं, भ्रमण करणं त्यांना खूप आवडीचा विषय आहे. त्यांना म्हणजे मित्र त्यांचे फार कमी असतात आणि कोणी असो, म्हणजे मुलगा असो मुलगी असो, या सर्वांसाठी या गोष्टी आहेत. तर ह्या मिथुन राशीच्या व्यक्तींबद्दल जेव्हा आपण विचार करतो, त्यांचं कमजोरी काय आहे तर म्हणजे ते अनिश्चित स्वरूपाचे आहेत, है ना, हे लक्षात कायम ठेवायचं आहे. आणि ही मिथुन राशी आहे मुडी असते आणि कायम बहुमुखी प्रतिभा असलेली राशी आहे. जास्त आपण त्याच्याबद्दल घेत नाहीये, कारण काय आपल्याला अभ्यास फक्त मानवी स्वभावांचा करायचा आहे, माणसांचा करायचा आहे. आपल्या आजूबाजूला असलेली माणसं जर जास्त बोलकी आहेत, अस्थिर स्वरूपाची आहेत, इंटेलेक्च्युअल आहे, त्यांचे मित्र परिवार कमी आहे, शरीराने धडधाकड आहे, एखादी गोष्ट करायला घेतली तर ते पूर्णत्वास नेतात, पण निर्णय घेण्याची क्षमता यांच्याकडे नाही. अशी व्यक्ती असली की ती मिथुन राशीची आहे हे आपल्याला सहज ओळखता येऊ शकतं. आणि अशी राशी जी आहे, अशा राशीच्या व्यक्तींशी आपण कशा प्रकारे व्यवहार करायचा आणि त्यांना कशा पद्धतीने हँडल करायचं हे आपल्याला इथे बघायचं असतं. तर ही जी रास आहे ही छोट्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याच्यावरती मी काही तुम्हाला जास्त मिथुन राशीबद्दल सांगणार नाही, कारण की आपल्याला काही राशींचा अभ्यास म्हणजे आपण ज्योतिषशास्त्र शिकत नाही आहोत, त्यामुळे आपल्याला जास्त यांचं काही हे करायचं नाही. हे येणारं वर्ष त्यांच्यासाठी चांगलं आहे एवढं नक्की, भरभराट होणार आहे हे पण आहे. तर अशा ह्या लोकांच्या जीवनामध्ये येणारा काळ खूप सुखाचा, समृद्धी.